घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
कॅन्टीनवाल्याकडे पॅटीस खाल्लं, तेवढं ते विके आला बरं का.
हम्म. हा.
विकेला म्हटलं तुला घ्यायचं पॅटीस?
हा.
ती पलीकडे बसलेली होती आपली, तिचं काय नाव ती पलीक साक्षी नव्हती ती, साक्षीची ती पलीकडच्या वर्गातली फर्स्ट इयरला ती आता, मीनाक्षी का काहीतरी नाव तिचं.
साक्षी. मग? मीनाक्षी.
हा, ती आली हे लगत नाही का, ए, संपत दोन पॅटीस दे रे याला.
मीनाक्षी मीनाक्षी. हं.
म्हणलं पैसे कोण देणार? काय रे भाई?
बरं झालं पैशाचा विषय काढला. मला पन्नास रुपये दे ना उसने.
अरे गंठे, तुला लाज वाटली पाहिजे. इथं बेरोजगारी इतकी वाढली, तू आमच्यासारख्या नवजवान बेरोजगार तरुणांना पन्नास पन्नास रुपये मागवतो, तुला काय वाटलं पाहिजे?
मग
नाकलीचा भाग आहे का तुला?
आहे का ऐकलीच बायक आहे का तुला काय थोडं तरी आहे का?
नाही आहे, दे पन्नास.
आहे का?
अरे कमल्या, इथं मला आठवत नाही मी पन्नासची नोट कधी बघितलेली आणि खुशाल पन्नास रुपये मागत राव मला.
हा दहावी
दहा दहाच्या पाच दे मग.
तुला काय वाटतं गंठे, आमच्याकडे दहा दहाच्या पाच नोट असत्या आम्ही इथं बसलो असतो का?
हा?
हा.
अरे दहावीस रुपये मागितले असते, पाच एक रुपये मागितले असते, पन्नास पन्नास रुपये मागवत होतो.
मग
पन्नास बिन्नास रुपये पैसे बिशे भेटणार नाही तुला सर. प
दे ना.
अरे नाही म्हणलं कळतं तुला?
अरे आमच्याकडे जर पन्नास पन्नास रुपये असले असते ना येडे, तर आज आम्ही उद्योगपती झालो असतो. हा, व्यवसायात गुंतवले असते, शेअर मार्केटमध्ये गुंतवले असते, काय काय केलं असतं आपण.
उद्योगपती अरे शेअर मार्केट मग
हा, एवढ्या प्रॉफिटवर प्रॉफिट कमवलं असतं. पन्नास रुपये आमच्याकडे असले असते तर.
तुमच्याकडे नाही का पन्नास?
नाही.
नाही.
भीक मागा ना कुठं तरी जाऊन.
ए, ए, चाप रे, निघ चल.
ए चल पळ.
एक माग ना आपली नाही काढायला लागले हो.
यायला. चल.
ए लाव कुठे रे.
चोरमन, पन्नास रुपये द्या ना.
हा, राम राम. काय म्हणतो? अरे माणसाच्या डोक्यात काय गडबड, सकाळी सकाळी कुठल्या कामाला चांगल्याला माणूस आणि तुझ्या पैसे मागतो भिकारी, आणि तुला काम नाही करता येत का कुठं?
मग द्या ना, नंतर देईन ना परत.
ए, पैसे बिशे देत नसतो, माझ्या मागे दुसरी गडबड चालू आहे. पै- पै- पन्नास नाही तुला पन्नास पैसे सुद्धा नाही, पाच रुपये नाही.
पन्नास द्या पण.
तिकडे जा शेतावर काम कर, नाही तिकडे कुठं काम कर. पैसे मागायचे नाही अशी सकाळ सकाळ. पळ.
द्या ना पन्नास रुपये.
पोटकी कवडी नाही माझ्याकडे, पळ तू.
अय अय बाळू भाऊ, हा कुठं चालला?
काय? ग्रामपंचायत मध्ये.
कमून?
कमून तुला माहित नाही का मी ते शिपाई म्हणून आहे?
हा.
काय आहे, सरपंचाने सांगितलं अधून मधून चक्कर मारायचं आहे म्हणून.
मी का
नुसते गावातलेच नको काम करू, काही ग्रामपंचायतचे काम करायचं आहे.
मी का म्हणतो, मला बनवा ना एक दिवसात शिपाई.
काय? एक दिवस शिपाई?
हा.
हा, काही असतं का कुठे एक दिवस शिपाई?
हा, तू ते नाईक पिक्चर नाही बघितला का? त्यात ते अमरीश पुरी, अनिल कपूरला एक दिवसात मुख्यमंत्री बनवतो. आता काही काही लोक एक दिवसाचा गणपती बी बसवतेत.
हा.
मला एक दिवसात शिपाई बनव मग.
है, काही नको सांगू मला एक दिवसाचा शिपाई बनवून.
बनवून राव एक दिवसात शिपाई, एकच दिवस.
एक दिवस का?
हा.
बरे, एक दिवसा शिपाई होय.
हा.
सरपंच गेलेले आहेत गावाला, ते पाच साडेपाच वाजेपर्यंत येतील, त्याच्या अगोदर राजीनामा तो द्यायचा.
हा दिन ना.
हा हा, घे चार्ज मग.
जाऊ का?
हा.
मी काय मोकळा आहे का तुझ्यासारखा? लय काम आहेत मला ग्रामपंचायतीची. बसलाय फालतू रस्त्यात गप्पा मारीत. चल जातो, पाणी सोडायचंय मला लोकांना. लोक पाण्याची वाट बघत असतील.
ए, येतंय अय गंठ्या, अरे पाणी सोड बर का सगळ्याला पुरण असं. हायला, यांनी माझ्या दुर्बाब केला. आईचा घंट्या सगळं.
काय बाई, अजून भांडे पडले, कपडे पडले, पाण्याचा पत्ता नाही. पाणी येणार होतं आज. हा काय करते ग्रामपंचायत? पाणी नाही सुटलं अजून. दोन दिवस लेट झाले तर कनेक्शन कट करायची धमकी देते. आता कुठे गेली ग्रामपंचायत? हा काय करायचं मी? कसं कपडे धुवायचे? कोणाचंच पाणी दिसणार का नाही. हाय बाई, आता कवर घेऊन बसायचा मी तमाशा.
काय चाललंय बडबड?
अरे श्याम, पाणी काऊन नाही आले रे?
पाणी नाही आलं?
हा.
पाणी तर आलं ना, सगळ्या गावात पाणी आलं. येऊयात, मी रिक्षा दोन आलोय.
काय म्हणतो, सगळीकडे पाणी आले? चेअरमनच्या गल्लीत आलं का पाणी?
हा मग चेअरमनच्या गल्लीत बी पाणी आलंय. ते का आता चेअरमन बाई बोटात होतं त्या.
हा का?
हा, तुम्हालाच कसं काय आलं काय माहिती मग.
बर, जा तू. हॅलो चेअरमन, अहो माझ्या घरी या, लवकर या. हा बघतेच कसं काय पाणी नाही येत.
काय त्या सरपंचाला सांगून काय फायदा नाही, ते चेअरमनला म्हणून काय फायदा नाही.
काय वातावरण झालंय पावसाचं.
गावात राहता यार कसले भांगार येडाय का. अ बाय भाऊ, काय तुमचं खरं आहे?
काय झालं?
त्या आमच्या दारातून ग्रामपंचायतीची पाईपलाईन गेली, त्याचा कॉक कोणीतरी काढून घेतला.
हा.
अख्ख्या दारात पाणी पाणी झाले. इतका चिखल साचलाय म्हणताना त्याच्यात आमची म्हैस फसली. ते म्हैस काढायला मी गेलो तर मी बी त्या चिखलात फसलो. मला काढायला, आम्हाला म्हैस काढायला आहे ना दोन बैल लावावं लागले. काय तुमचे काम
अरे ग- कमल्या, बरोबर आहे तुझं ते. शिपाई मी आहे ग्रामपंचायतीचा, पण एक दिवसाचा चार्ज मी आज गंठ्याला दिलेला आहे. म्हणजे एक दिवसाचा शिपाई आज गंठ्या आहे, त्याच्यामुळे मी नाही आज.
ते बी तुम्हीच ठरवायचं का? लावा गावाला आहे ना तुम्ही कामालाच लावा. बाळू भाऊ जरा ते बघा कसलं सगळं राडा राडा.
ओ बाळू भाऊ, हे काय कुठं ना करून ठेवलं आमच्या घरापुढं तुम्ही?
का?
त्या गटर लाईनीचं झाकण काढून ठेवलंय, मरणा मातीचा घाण वास हो राहिलाय. जेवायला बसलं तरी असा वास येतोय ना, किळस येऊ राहिली किळस.
अरे अरे मी आता कमल्याला ते सांगत होतो, शिपाई मी नाही ग्रामपंचायतीचा, गंठने एक
ए,
गंठन आहे,
दिवसाचा चार्ज मी त्याला दिलाय आज.
गंठन आहे, गंठन.
हा.
तुम्हाला दुसरा उद्योग नव्हता काही? त्यातलं त्यात मी झाकण सापडितोय, ते झाकण तिथून गायब आहे. माझ्या घरचे वैतागले त्या वासाने मरणा मातीचे.
बघ ना प्रेम आहे, हे शिपाई आहेत ना, यांचे काम नाही का हे?
हा,
हा? काय येडं आहे का?
लोकातले केस जाळायचे बाकी राहिले ते पार.
सगळं घाण करून ठेवलंय ना
बघतो बघतो काय करायचे ते.
हा, बघा लवकर, काम करतोय माणूस खुशाल.
बघा, बघतो बघतो कशी मुजरी बघ ना यांची. हा.
काय म्हणता सुजाताबाई?
हा घ्या हांडा, तुमच्या गल्लीतून भरून माझ्या घरी आणून टाका.
वेडे वेडे झाले का काय तुम्ही? एक विकास सोसायटीचा चेअरमन आहे मी आणि मला तुम्ही हांड्याने पाणी व्हायला लावता. अहो, घरी असे जनावर पाणी पाजायला माझ्याकडे दहा गडी आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, माझे घरी गेल्यावर गेटचा आवाज जरी ऐकला ना तर चेअरमन बाई हातात तांब्या घेऊन येतात पाण्याचा. आणि तुम्ही मला खुशाल म्हणता की भांड्याने पाणी, अरे काय
चेअरमन, मी तुम्हाला मदत मागायची मग कोणाला मागायची?
असं? अहो मग तुम्ही कोणालाच मदत मागायची नाही, चेअरमन आहे ना. हांडा काय तुमच्या घरी पाणी आ टिपाट बरोबर घेतो. हा ना इकडे हांडा. आणि झना नल काळजा मंदी आणि हातामंदी हात आल जी.
ह्याला चेअरमन बाई नुसती हसली तर तुम्ही पाणी आणायला तयार झाले, पण गाव काय म्हणेन आता. आणि चेअरमन बाईला जर कळलं तर आयुष्यभर पाणी व्हावं लागेल. चला बघू काय होईल ते.
हम्म गंठ्याकडे चार्ज दिला म्हणतो काय? हे गंठ्याला आहे ना आज बघतोच.
येतच बघू त्या चांगला.
यस, ग्रामपंचायत शिपाई Ganthan Kumar speaking. Oh yeah, you don't worry, आप घबराइए मत, मैं आपका काम कर दूंगा. Okay, yes please.
असा चपला तोंड आणि ना तो.
अरे तुझं इंग्लिश गेलं खड्डे आहे, आमच्या दारात सगळा राडा झालाय, इथं पकवाक गायब झालाय.
हा?
हा
माझ्या घरापुढं गटारलेचं ते उघडं करून ठेवलंय, झाकण काय आहे तिथून ते कोण नीट करीन रे?
हा
त्याला शंभर शंभर रुपये द्या, मग होईल नीट.
शंभर शंभर रुपये पैसे बिशे काय भेटणार का? पैसे देणार नाही आम्ही तुला.
घ्या तुमच्या पद्धतीने करून.
घ्या तुमच्या पद्धतीने करून.
मग
अरे तुझ्याकडे एक दुसरा चहा दिला होता बाळा भावना पैसे मागू राहिला राव प्रेम आता ह्यो.
मग
ते ड्रेनेजचं झाकणं लावायचं माझं काम आहे का ती?
अरे मग उघडं कोणी केलंय ते?
मग त्याला शंभर शंभर रुपये खर्च येईल.
आईला सगळा राडा झालाय प्रेम आहे.
दे, माझ्याकडे नाही येत.
धर.
हे जर सकाळी दिले असते पन्नास पन्नास काय फरक पडला असता का?
काय म्हणलंय हो?
हा
सकाळी दिले असते तर फरक पडला असता का? म्हणजे आपण सकाळी यायला दिले म्हणजे याने कुठं ना करून ठेवला का?
आईला.
घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण, हसत खुदू खुदू मोडीत डोळे, हसत खुदू खुदू मोडीत डोळे, मणी आठवी कृष्णाचे चाळे, आली राधा अंगणी. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण, घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
अरे गांठ्या, तुला कळत आहे का काही? एवढं वज आहे माझ्या डोक्यावर, फार केस जायची वेळ आली आणि तू असं गाणं म्हणतो.
हा पण यावशा हांड्याने काय व्हायचं आहे? ते सुजाताबाईचा रांजण केवढा आहे, ते भरायला असे सोळा हांडे लागतील.
अरे
यावशाक पाण्याने काय तिचे दात बी वल्ले नाही होणार.
अरे खरे, आणि नेमकं त्या ग्रामपंचायतच्या नळाला काय झालं काय माहित? नेमकं त्या सुजाताबाईच्या नळालाच पाणी आहे ना आज, आणि त्या बाळ्या कुठं पिऊन पडला काय काय कळाना पाणी सोडायला.
मी डोकं लावून सुजाताबाईच्या नावाला पाणी सोडू शकतो.
तू पाणी सोडू शकतो?
हा, पण त्याला शंभर रुपये खर्च आहे.
कस काय? लवकर कर बाबा, ते गावात सरपंच नाही ते तरी बरं झालं, नाही तर मला असं बघितलं असतं ना लय खुदू खुदू हसला असतं ते सरपंच. शंभर रुपये ना तुला देईन हा बघ, आता वरच्या खिशात येतं ते घे आणि तेवढं पाणी सोड बरा.
द्या, घेतले बर का?
हा हा हा
येऊ का?
हा ये, पण तू कस काय पाणी मला कळा ना कस काय पाणी सोड.
अहो सकाळी जर मला गुपचूप पन्नास दिले असते ना, हे विषय झालाच नसता.
हा अरे म्हणजे तू बंद केलं बाई सकाळी. ए गांठ्यात थांबा आता तुला आहे ना, थांबा आता एवढा हांडा टाकू दे मग तुझ्याकडे बघतो.
बघितलं ना मंडळी, सरळ बोटाने तूप नाही निघालं तर मी डायरेक्ट तुपाचा डबा चुलीवर ठेवत असतो. गंठ्या गंठन कुमार झुकेगा नाही साला. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.